महाभारतात सूर्यपुत्र कर्ण हा महाभारतातील महान योद्ध्यांपैकी एक मानला जातो. कर्ण हा सूर्यदेवाचा पुत्र होता, ज्याला कुंतीने जन्म दिला होता. पौराणिक माहितीनुसार कर्ण हा मागच्या जन्मी सूर्यदेवाचा निस्सीम भक्त होता, तर पुढच्या जन्मी तो सूर्यदेवाचा पुत्र झाला. कर्णाने सूर्यदेवाला नमन करण्यासाठी छठ पूजा केली. जाणून घेऊया छठ पूजा आणि महाभारताचा संबंध काय आहे. महाभारतात सूर्यपुत्र कर्ण हा महाभारतातील महान योद्ध्यांपैकी एक मानला जातो. कर्ण हा सूर्यदेवाचा पुत्र होता, ज्याला कुंतीने जन्म दिला होता. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर कर्णाने पांडव अर्थात भावांना सोडून कौरवांना साथ दिली. परंतु तरीही कर्णाने आपली धार्मिक श्रद्धा सोडली नाही. त्याने त्याचे पालन केले. पौराणिक माहितीनुसार कर्ण हा मागच्या जन्मी सूर्यदेवाचा निस्सीम भक्त होता, तर पुढल्या जन्मी तो सूर्यदेवाचा पुत्र झाला. कर्णाने सूर्यदेवाला नमन करण्यासाठी छठ पूजा केली. जाणून घेऊया छठ पूजा आणि महाभारताचा संबंध काय आहे. कर्ण हा त्याच्या मागील जन्मी दंभोभद्व नावाचा राक्षस होता. सूर्यदेवाचा महान भक्त होता. दंभोभद्वाला सूर्यदेवाने 100 चिलखत आणि दिव्य कर्णफुले देऊन वरदान दिले होते. या वरदानामुळे दंभोभद्वाला वध करणे अशक्य होते. या वरदानानुसार कोणत्याही व्यक्तीने चिलखत तोडले तो मरेल. या राक्षसाला मारण्याची कोणाची इच्छा नव्हती. विष्णूचा अंश असलेल्या नरनारायणाने तपश्चर्या करून दंभोभद्वाचे 999 कवच तोडले. एक कवच आणि अंगठी उरलेली असताना दंभोभद्व राक्षस स्वतःचे रक्षण करण्यासाठी सूर्यदेवाच्या मागे लपला. दंभोभद्व हा विश्वासाठी राक्षस होता, पण सूर्यदेवासाठी तो मोठा भक्त होता. दंभोभद्व देखील लहान मुलाप्रमाणे सूर्यदेवाच्या मागे लपतो हे पाहून सूर्यदेवाच्या वात्सल्यात दंभोभद्वाचा प्रत्यय जागृत झाला. दंभोभद्वाचे पित्याप्रमाणे रक्षण केले. दंभोभद्वाला पुढील जन्मात पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला. द्वापार युगात दंभोभद्व नावाच्या राक्षसाने कर्ण म्हणून जन्म घेतला. दुर्वास ऋषींनी कुंतीला वरदान दिले होते, ती आपल्या मंत्रशक्तीने मुलाला जन्म देऊ शकते. कुंती खूप लहान होती. अल्लड वयामुळे या वरदानाची पडताळणी करण्यासाठी त्यांनी सूर्यपुत्राचा जप केला. त्यामुळे कर्ण अभ्रकाच्या रूपात पृथ्वीवर आला. याच कारणामुळे कर्णाला सूर्यपुत्र म्हटले गेले. लज्जेच्या भीतीने कुंतीने या मुलाला नदीत फेकून दिले होते. हस्तिनापूरच्या राजवाड्यात काम करणाऱ्या राधा आणि अधिरथ नंदन या जोडप्याला हे मूल नदीत तरंगताना दिसले. सुरुवातीपासून राजवाड्यात राहिल्यामुळे कर्णाची दुर्योधनाशी मैत्री झाली. दुर्योधन आणि कर्णाची मैत्री इतकी घट्ट झाली की दुर्योधनाने कर्णाला राजा बनवल्यावर प्रथम अंगाचा देश दिला. कर्णाला अंगदेशाच्या पारंपरिक चालरीती आणि परंपरा खूप आवडत होत्या. कर्णानेही अंगा देशाभोवती छटपूजेचा उत्सव होताना पाहिला. द्वापारयुगाचा भाग असलेला देश सध्या बिहार आहे. अंगदेश हा प्राचीन भारतापैकी 16 महाजनपदांपैकी एक होता. सध्याच्या बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात होते. अंगाच्या देशात समुद्रमंथनानंतर मंदराचल पर्वताची निर्मिती झाली. पौराणिक कथानुसार अंगिका देशात अंगिका भाषा बोलली जात असे.
जेव्हा पाटणाला पाटलीपुत्र म्हटले जायचे, तेव्हा भागलपूरचे नाव अंगावरून बदलून भागदत्तपुरम असे करण्यात आले. सध्या भागपूरच्या आजूबाजूचा भाग अंगदेशात समाविष्ट होतो. अंगदेशामध्ये छटपूजा करताना कर्ण हे पहिले होते. छठ पूजेमध्ये सूर्यदेवाला अर्घ्य दिले जाते ते पाहून कर्णाला हे छठ व्रत पाळण्याची इच्छा झाली. कारण कर्ण हा सूर्यदेवाचा पुत्र होता. आपल्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कर्ण दररोज सकाळी उठून सूर्यनमस्कार आणि सूर्य अर्घ्य अर्पण करत असे. त्याच वेळी छठ पूजेचे महत्त्व समजून कर्णाने देखील छठ पूजा केली आणि सूर्यदेव आणि त्यांची बहीण षष्ठी माता म्हणजेच छठी मैयाची स्तुती केली. अशा प्रकारे बिहार आणि पूर्वांचलच्या भागात छठ पूजा लोकप्रिय झाली.